सोलापूर जिल्हा परिषद प्रशासनानं शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदली समुपदेशन प्रक्रिया अद्याप होत नसल्यामुळं विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे. नगरपालिका निवडणुका असल्यानं समुपदेशन बदली प्रक्रिया 19 ऑक्टोबरला स्थगित करण्यात आली. आता निवडणूक संपली, आचारसंहिताही राहिली नाही. अशा स्थितीत बदली प्रक्रिया सुरू होणं आवश्यक होतं. त्यासाठी 12 डिसेंबरपर्यंत मुदत दिली. प्रशासनानं त्याची दखल देखील घेतली नाही. त्यामुळं हे आंदोलन करावं लागतंय. सोलापूर जिल्ह्यात प्राथमिक शिक्षकांच्या 548 जागा रिक्त आहेत. रोस्टरच्या अधीन राहून 80% रिक्त पदं आंतरजिल्हा बदली भरण्याचा ठराव जिल्हा परिषद सर्वसाधारण सभेत झाला. स्थायी आणि शिक्षण सभेत त्याला मंजुरी मिळाली. आमदारांनी बदलीनं जागा भरण्याची शिफारस केली आहे.
कुठल्याही प्रकारची कार्यवाही न करता जिल्हा परिषदेनं अजून एकदा वेळ काढूपणा सुरू केला आहे. या वारंवार वेळ काढूपणाच्या विरोधामध्ये आम्ही आहोत आणि म्हणून जिल्हा परिषद प्रशासनानं या ठिकाणी आमची मागणी आहे की जिल्हा परिषद प्रशासनानं कुठल्याही प्रकारची अजून अतिरिक्त वेळ काढूपणा न करता आमची जी मुख्य मागणी आहे की आम्हाला तात्काळ पदस्थापना द्याव्यात, त्या कुठल्याही प्रकारे वेळ काढूपणा न करता किंवा अतिरिक्त अजून एखादं पत्र आमच्या पुढं न ठेवता आमची मागणी त्वरित पूर्ण करावी.